मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासाठी सुंदर असा एक मोठा शेतजमिनीचा plot या ठिकाणी घेऊन आलो आहे. आजचा आपला plot संगमेश्वर तालुक्यातील देवरुख शहराजवळ तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला रेग्युलर या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहात 15.5 एकरचा टायटल क्लिअर वर्ग 1चा सातबारा असणारा हा मोठा plot. आजच्या आपल्या plot ला लागून या ठिकाणी ओढा आहे, ज्याला बारमाही पाणी या ठिकाणी उपलब्ध असतं. तुम्ही कोकणात काजू, बांबू, आंबा प्लांटेशनसाठी plot शोधत असाल तर नक्कीच हा plot तुमच्या कामाचा आहे. आजच्या आपल्या plot ला गव्हर्नमेंट रस्ता या ठिकाणी उपलब्ध आहे. कच्च्या स्वरूपाचा हा रस्ता असला तरी हा गव्हर्नमेंटचा रस्ता आहे. आपण जो हा रस्ता पाहताय हा पूर्वीचा जुना रोड या ठिकाणी आहे. या रोडला टच आजच्या आपली ही प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्हाला छोटंसं farmhouse आणि एक लागवडयोग्य plot तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच आजचा plot तुमच्या कामाचा आहे. मित्रांनो, सुरुवातीला काहीसा सपाट आणि नंतर स्लाइसली उतरता असा हा plot आहे. बहुतांश भाग हा सरकता आहे. मित्रांनो, कोकणात तुम्हाला जर काजू, बांबू लागवडीसाठी plot शोधत असाल तर नक्कीच हा plot तुमच्या कामाचा आहे. आजच्या आपल्या plot वरून तुम्हाला सुंदर असा निसर्गाचा देखावा या ठिकाणी पाहायला मिळतो. पूर्ण सह्याद्री पर्वत तुम्हाला आजच्या आपल्या plot वरून पाहायला मिळेल. सुंदर व्ह्यू आहे आणि मातीचा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही farmhouse करू शकता, असा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. 15.5 एकरची ही शेतजमीन तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी शेतजमीन आणि टायटल क्लिअर, सिंगल ओनर, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही शेतजमीन तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या plot पासून देवरुख हे तालुक्याचं शहर, संगमेश्वर तालुक्याचं शहर तुम्हाला फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही देवरुख शहराजवळ plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला भेट देऊ शकता. असा plot आहे. तुम्ही जर कोल्हापूरमधून येत असाल तर कोल्हापूरमधून आजचा आपला plot हा साधारण तुम्हाला 100 किलोमीटरच्या अंतरावरती मिळू शकतो. तसेच तुम्ही मुंबईतून येत असाल तर मुंबईतून तुम्हाला येण्यासाठी एक 5.5 ते 6 तास लागू शकतात. तसेच तुम्ही पुण्यातून येत असाल तर पुण्यातून आजचा आपला plot हा साधारणतः 270 ते 275 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे.
सुंदर शेतजमीन तुम्हाला ही मिळून जाणार आहे. आणि मित्रांनो, आजचा आपला plot तुम्ही जर लागवडीयोग्य plot शोधत असाल तर नक्कीच भेट द्या. बांबू लागवडसाठी हा plot उपयुक्त ठरू शकतो. काजू लागवडीसाठी पण हा plot तुम्हाला उपयुक्त ठरू शकतो. मित्रांनो, मातीचा plot आहे. सुरुवातीला काहीसा भाग हा सपाट आणि नंतर हा भाग असा उतरत उतरत खाली जातो. मिक्स plot आहे. बहुतांश भाग हा तुम्हाला थोडासा स्लाइसली उताराचाच मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला काहीसा भाग हा सपाट मैदान टेबलही मिळणार आहे. तर मित्रांनो, देवरुख शहराजवळ plot आहे. कायम वर्दळ असणाऱ्या रोडला हा plot तुम्हाला जवळपास मिळतोय. तसेच पाणी तुम्हाला या ठिकाणी मुबलक मिळणार आहे. लाईट कनेक्शन काही पोल तुम्हाला या ठिकाणी टाकावे लागतील. लाईट कनेक्शनही उपलब्ध होऊ शकतं. पाणी आहे. जो हा ओढा आहे हा बारमाही ओढा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच मित्रांनो, plot हा टायटल क्लिअर वर्ग 1चा आणि स्वतंत्र सातबारा स्वतंत्र नकाशा असणारी ही शेतजमीन आहे. कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण ही शेतजमीन खरेदी करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी येणार नाही. तर अतिशय सुंदर असा plot आहे. अधिकच्या माहितीसाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज करून या ठिकाणी तुम्ही याची अधिकाधिक माहिती मिळवू शकता. तर मित्रांनो, आजच्या आपल्या 15.5 एकर शेतजमिनीची किंमत या ठिकाणी प्रति एकर 3,40,000 रुपये सांगितले आहे. नक्कीच स्लाइसली थोडंफार कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. अतिशय सुंदर plot आहे, बजेटमध्ये plot आहे आणि लागवड योग्य तुम्हाला plot या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या आपल्या plot पासून साधारणतः 300 ते 400 मीटरवर तुम्हाला पुढच्या साईडला वाडी वस्तीही मिळून जाणार आहे. तसेच खालच्या साईडला मोठा गाव या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल आणि सुंदर व्ह्यू असणारा हा plot तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, असे सुंदर plot बघण्यासाठी आमच्या konkanighar या चॅनलला फॉलो करा. तसेच आमचे व्हिडिओ आवडत असतील तर त्यांना लाईक करा. आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टीज आमच्याकडून या ठिकाणी पाहून परचेस करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या चॅनलवर, konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.